संघर्ष हा वडिलांकडून आणि संस्कार हे आईकडून शिकावे, बाकी सगळं दुनिया शिकवते. सोबत कितीही लोक असू द्या, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच भक्कम बनवा. तुमच्या नातेवाईकांची वागणूक ही तुमच्या वडिलांच्या कमाईवरती अवलंबून असते. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर वणवण फिरत असतो, पण दमल्यावर त्याला जाणीव होते की समाधानातच सुख आहे. कुणाबद्दलही चुकीचे अंदाज बांधू नका, कारण त्यांच्या आयुष्यात किती गुंतागुंत आहे हे तुम्हाला माहीत नसतं. दुःख तर तेच देतात ज्यांना आपण हक्क देतो, नाहीतर इतर. चुकून धक्का लागला तर सॉरी बोलतात. गाठ कशीही असली तरी सोडवता येते, प्रश्न फक्त आतल्या गाठीची माणसं भेटल्यावर उभा राहतो. हे खरं आहे, आनंदी आणि काळजी घेणारी व्यक्ती शेवटी खूप रडवते. संशयाला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा कमी तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. बरं आहे म्हणून सांगायला सारं जग असतं, पण जीवनात खरं काय चाललंय हे कळायला जवळचा माणूसच लागतो. माणसाच्या स्वभावात समज कमी असेल तर गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की मनस्थितीसोबत परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. एखाद्या व्यक्तीच्या कपड्यावरून समजत नाही आतला माणूस नोकर आहे की राजा. नात्यात एकमेकांवर इतका विश्वास हवा की कधी बोलणं नाही झालं तरी नात्यात संशय, भांडण, दरी येणार नाही. रात्री झालेलं भांडण सकाळी विसरणाऱ्या नाती सर्वात जास्त टिकतात, कारण तिथे दोघांमध्ये इगो नसतो. डोळे तर सर्वांना आहेत, पण खूप कमी लोकांना माणुसकी दिसते. बाकीच्यांना मात्र फक्त पैसा आणि फायदा दिसतो. आयुष्यात निवड चुकली की आवडीला किंमत राहत नाही. आयुष्यात समाधान नसेल तर जेवण करूनसुद्धा पोट भरत नाही. आयुष्यात योग्य हाताची साथ मिळाली की माणूस योग्य वाटेवर चालतो. समोरच्याचं दुःख ऐकून घेणारा व्यक्ती बनायला खूप बळ लागतं. नातं तेच टिकतं ज्यात शब्द कमी आणि समज जास्त, तक्रार कमी आणि प्रेम जास्त, अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.